आहे. त्यानंतर महाविकास आघा आघाडीकडनं डॉक्टर कल्याण काळे साहेब यांच्या जवळपास उमेदवारी निश्चित झालेली आहे. तर भारतीय जनता पार्टीकडून रावसाहेब दानवे ही निवडणूक लढणार आहे. तर आज आपल्यासोबत अ, जाफराबादचे नगराध्यक्ष सुरेखा सुरेखाताई लहानेजी हे आपल्यासोबत बोलणार आहे. तरी काय सांगाल की यंदा जाफराबाद मतदारसंघातील काय परिस्थिती सध्या?
सर्वप्रथम नमस्कार. मी डॉक्टर सुरेखा संजय लहाने, जाफराबाद नगराध्यक्ष तथा राष्ट्रवादी महिला काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब गट जिल्हाध्यक्ष आहे. लोकसभेच्या निवडणूक आता जाहीर झालेल्या आहेत आणि महाविकास आघाडी आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार साहेबांचा पक्ष, उबाठा गट असेल आणि काँग्रेस यांचे उमेदवार, संभाव्य उमेदवार डॉक्टर कल्याण काळे हे असणार आहेत. दोन दिवसापूर्वीच आमची तिन्ही पक्षांची चांगल्या पद्धतीने अशी बैठक झालेली आहे इथे सुद्धा आणि सर्व तिन्ही पक्षाचे जे पदाधिकारी आहेत ते अतिशय उत्सुक आहेत की एकदा जर काळे साहेबांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आपण तन मन धनाने काम करायचं आहे आणि कुठल्याही परिस्थितीत आपल्याला आपले ही महाविकास आघाडीची ही जी जागा आहे ही निवडून आणायचं आम्ही सर्वच जण अगदी तन मन धनाने प्रयत्न करणार आहोत.
दोन हजार नऊमध्ये कल्याण काळे साहेब यांचा अवघ्या सात ते आठ हजार मतांना या ठिकाणी पराभव झालेला होता आणि त्यांच्या उमेदवार त्यांच्या विरोधात आता तगडा उमेदवार आहे, याच्यावर कुठेतरी म्हणजे परिणाम होईल?
नाही, परिणामाचा काही विषय नाही, कारण अँटी इन्कम्बन्सी यांचं जे आहे हे फॅक्टर इथे बऱ्याच प्रमाणात लागू होईल आणि या सरकारने आपण बघितलं आहे यांनी फक्त तोडा आणि फोडा हेच राजकारण आतापर्यंत केलं आहे. सर्वसामान्य लोकांचे कुठलेही प्रश्न या लोकांनी मार्गी लावलेले नाही. इथे बेकारी वाढलेली आहे, शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नाही आहे, शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव देत नाही आणि वर्षाचे दोन हजार रुपये म्हणतात आम्ही तुमच्या अकाउंटला जमा करतो. तोच जर भाव यांनी हमी भाव जर शेतकऱ्यांच्या शेतमालाला दिला तर शेतकऱ्यांना या दोन हजार रुपयाची काहीही गरज नाही आहे. आणि विशेष म्हणजे युवकांचे जे आहे बेकारीचे प्रश्न फार मोठ्या प्रमाणात आपल्या देशामध्ये जे आहे किंबहुना महाराष्ट्रात जर म्हटलं महाराष्ट्रातले मोठमोठे उद्योग हे बाहेर गेलेले आहेत, फार मोठ्या प्रमाणात बेकारी वाढलेली आहे. तगडा उमेदवार जर तुम्ही म्हणत असाल, तगडा हे कोणीही नसतं, जनतेने ठरवलेला व्यक्ती हा नक्कीच निवडून आलेला असतो आणि आम्हाला खात्री आहे यावेळी डॉक्टर कल्याण काळे नक्की निवडून येतील. मागच्या टर्मला त्यांचे सात ते आठ हजार मतदान हां मतदान आणि मला वाटतं मतांनी पराभव झालेला आहे, पण त्याला त्यावेळेस वेगळं कारण होतं. त्यावेळेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा गटसुद्धा आमच्यासोबत नव्हता आणि विशेष म्हणजे त्यांना फार वेळेवर उमेदवारी त्यावेळेस जाहीर झालेली होती. पंधरा ते वीस दिवस फक्त त्यांना प्रचारासाठी मिळालेले होते. आता किंबहुना जवळपास आमच्याकडे दीड ते पावणे दोन महिना आहे आणि डॉक्टर कल्याण काळे यांचा चांगल्या पद्धतीने संपर्क आहे, त्यांचा स्वतःचा मतदारसंघात सुद्धा चांगला संपर्क आहे आणि इथे आम्ही तिन्ही पक्षाच्या उमेदवाराला चांगल्या पद्धतीने सहकार्य करणार आहोत.
त्यानंतर जो मराठा आरक्षणाचा संघर्ष आहे, जरांगे पाटील सातत्याने राज्यभर संघर्ष करत आहे, त्यामुळं मराठा आरक्षणामुळे समजा कुठेतरी परिणाम होईल का समजा?
ते तर आता मराठा समाजाची जी सर्वसामान्य जनता आहे ती ठरवणारच आहे. पण खरोखर या सरकारने जो आहे लाठीचार्ज, माझा तर अगदी तीव्र शब्दात त्या लाठीचार्ज जो झालेला आहे आणि मला दुःख या गोष्टीचं वाटतं की मी ज्या जिल्ह्यामध्ये राहते त्या जिल्ह्यामध्ये ही फार मोठी अशी दुःखदायक घटना घडलेली आहे. असंही कुठेही घडायला नको होतं. आणि कुठलाही समाज असो, मराठा समाज असो, इतर कुठलाही समाज असो, समाजावर अन्याय हा व्हायलाच नको. आणि काय झालेलं आहे, या सरकारने आता जाती जातीमध्ये भांडणं लावायचं काम केलेलं आहे. ओबीसी आणि मराठा यांच्यामध्ये आतापर्यंत कधीही वादविवाद झाले नाही, पण यांनी स्वतःहून हे वाद स्वतःहून वाढवलेले आहेत आणि त्यांच्याचपैकी एक दोन लोकांना समोर करून मराठा आणि ओबीसी हा वाद वाढलेला आहे. आणि याचा फटका जो आहे तो नक्कीच ओबीसीकडनं सुद्धा बसणार आहे त्यांना आणि मराठ्यांकडनं सुद्धा बसणार आहे. कारण लोक काही खुळे राहिलेले नाही, आता लोकांना सर्व काही समजते. इथे भावनेच्या भरात आता कोणीही मतदान करणार नाही.
त्यानंतर माझा असा प्रश्न आहे की खा केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे या जिल्ह्याचे विद्यमान खासदार आहे, तीस वर्षातून ते खासदार आहे, तर पाहिला तसं आपल्या जाफराबाद शहराचा किंवा भोकरदन विधानसभाचा काही विकास झाला का पाहिला तसं?
नाही, जसा पाहिजे. जर एक हाती सत्ता असेल तर विकास कशा पद्धतीने व्हायला पाहिजे हे बारामतीला आपण बघू शकतो. बारामतीसारखाच आपल्या जिल्ह्याचा विकास हा होऊ शकला असता तर एखाद्या व्यक्तीच्या हातामध्ये पंचवीस ते तीस वर्षापासून सत्ता राहते आहे तर त्याचा नक्कीच आपल्याला कुठे ना कुठे फायदा व्हायला पाहिजे होता. आज रोजी जो आहे दुष्काळ, पाण्याची, पिण्याच्या पाण्याची सुद्धा समस्या आम्हा लोकांची सुटलेली नाही आहे. छोट्या छोट्या गोष्टी आहेत, आमच्याकडे हॉस्पिटलची सुविधा नाही आहे, शाळासुद्धा ज्या आहेत जिल्हा परिषदेच्या त्या अद्ययावत नाही आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे पाण्याचा प्रश्न जे आहे, आजसुद्धा आज दुष्काळाचा जर विचार केला तर आज रोजी पूर्णच जिल्ह्यामध्ये म्हटल्यापेक्षा माझ्या मतदारसंघामध्ये अगदी मॅक्झिमम पंधरा ते वीस टक्के गावांना फक्त पाणी असेल आणि आता पिण्याची पाण्याची सुद्धा लोकांचा फार मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. यावर सुद्धा आतापर्यंत कुठलाही तोडगा निघालेला नाही किंवा किंबहुना चर्चासुद्धा झालेली नाही आहे कुठे.
त्यानंतर प्रश्न असा आहे, आता महाराष्ट्रात या ठिकाणी दुष्काळ पडलेला आहे, पिण्यासाठी पाणी नाही, त्यानंतर जनावराला पिण्याला पाणी नाही आहे, त्यानंतर शेतकऱ्याच्या जमिनीला हमी भाव नाही आहे, सोयाबीन असतील सरकी असतील, त्यानंतर अनेक तरुण या ठिकाणी बेरोजगार झालेले आहेत, त्यांच्या हाताला काम नाही आहे, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, मी जे सांगितलं ना, या सरकारने आता अगोदरच मी बोलली, या सरकारने सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडवण्याचा मुद्दाच नाही. यांनी फक्त तोडा आणि फोडा राजकारण करा, इंग्रजांची वृत्ती यांनी अंगीकारली आहे आणि त्याच पद्धतीने त्यांचा कारभार सुरू आहे. त्यांना फक्त त्यांचं सरकार टिकवायचं आहे आणि कुठल्याही साम दाम दंड भेद याचा यूज करून, याचा उपयोग करून त्यांना त्यांचं सरकार पुन्हा आणायचा प्रयत्न करायचा आहे. त्यांना विरोधी पक्ष हा अस्तित्वातच ठेवायचा नाही. मला तर असं वाटतं हे नक्कीच आपल्या याच्यामध्ये जी आहे ही हुकुमशाहीची सुरुवात होईल. जर कदाचित जर पदा लोकांनी सर्वसामान्य जनतेने आता विचार केला नाही तर ही हुकुमशाहीकडे आपल्या देशाची किंबहुना आपल्या राज्याची सुद्धा वाटचाल होत आहे.
त्यानंतर काही दिवसानंतर काही दिवसापहिले राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे आपले चाळीस आमदार घेऊन समजा भाजपमध्ये सामील झाले. त्यानंतर निवडणूक आयोगानं जो निर्णय दिला, राष्ट्रवादी काँग्रेसचं चिन्ह आणि पक्षाचं नाव हे निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी याला दिलं आदरणीय अजितदादा पवारला, त्यामुळे शरदचंद्रजी पवार साहेब गटावर काही परिणाम होऊ शकतो का?
नाही, परिणाम काही होणार नाही, कारण माझ्यासारख्या कार्यकर्ते, हजारो कार्यकर्ते असे आहेत की आम्हाला पक्षाचं चिन्ह याने काही फरक पडत नाही. आमच्यासाठी एक आणि एकच चिन्ह आहे, ते म्हणजे आदरणीय पवारसाहेब. पवारसाहेबांच्या नावावर आणि त्यांच्या कामावर, कर्तृत्वावरच आम्ही लोक जो आहे ते राजकारणात आहोत आणि इथून पुढे सुद्धा काम करणार आहोत.
त्यानंतर माझा प्रश्न असा आहे, जे आता शरदचंद्रजी पवार साहेब गटाला जे तुतारी चिन्ह भेटलं ते आदरणीय शरद पवार साहेबांची राज राजकीय प्रवास तिथून सुरुवात झाला होता. एकशे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी नव्वद दरम्यान त्यांना अनेक आमदार या ठिकाणी सोडून गेले होते, पण परत ते म्हणजे पराभव झाले, परत ते जनतेला समजा सामोरे गेले, परत ते काही आमदार आले नाही. याबद्दल काय सांगाल?
नक्कीच पवारसाहेबांची आपण, मी तर फार छोटी कार्यकर्ती आहे, पवारसाहेबांच्या कार्यकर्तृत्वाबद्दल काय बोलणार. एक आपण म्हणू शकतो गगनाला गवसणी घालणारं हे एक कर्तृत्व आहे आणि माझ्यासारख्या छोटीने सांगण्यात काही अर्थ नाही, पण मी एवढंच म्हणेल की कोणीही सोडून गेले.